हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी पूजा, पूजाच्या दुनियामध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खूप छान, मस्त, मजेत असणार आहात. आम्ही पण खूप छान आहोत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. तर आज पण आम्ही आलेलो आहो आमच्या प्लॉटवर. बघू शकता, काल पण आलो होतो आणि आज पण आलो आहे. बघा, इथे इटा आणलेल्या आहेत आणि हा दगडाचा हे तुम्ही बघितलेला आहे. आणि हे आहे तिथं मालक बसलेले, मालक बसलेले आहेत. तर आता जस्ट आम्ही इथे आलेलो आहोत आणि कालसुद्धा आलो होतो, पण काल काही काम नाही झालं. काम म्हणजे एकच काम झालेलं आहे काल आमचं, म्हणजे आमची जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते दिलेलं आहे आम्ही बांधायचा. तर काल आम्ही ते काम केलेलं आहे. तर कालच आम्ही हे माप वगैरे काढून घेतलेलं आहे, मिस्त्रीनी माप वगैरे काढून दिलेलं आहे कॉन्ट्रॅक्टवाल्यांनी. तर काल JCB येणार होती, पण ते थोडासा प्रॉब्लेम झाला JCBचा. तर काल काही आम्हाला JCB मिळाली नाही, त्याच्यामुळं मग आज JCB येणार आहे आणि आपलं काम आज फायनली चालू होणार आहे, आपल्या घराचं काम. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. छान छान ब्लॉग तुम्हाला आता येणार आहेत, बघायला मिळणार आहेत. तर तुम्ही बघू शकता, इथपर्यंत आपलं काम झालेलं आहे. वीट आणून ठेवलेली आहे, रेतीसुद्धा आणून ठेवलेली आहे, दगडसुद्धा आणून ठेवलेला आहे. तर आता आपल्याला जास्त मटेरियल आणायचं काम नाही, फक्त सिमेंट राहिलेलं आहे. तर आता जसं जसं माल लागेल तसं तसं आपण आणणार आहोत. तर आज काय काय काम होणार आहे हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर फायनली माझं स्वप्न पूर्ण होतं आहे. भले कसं बांधणार आहोत आम्ही घर, काय बांधणार आहोत हे तुम्हाला छान छान व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे तर रोजच्या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही रोज माझे ब्लॉग कंटिन्यू बघत राहा आणि छान छान शेअर करा, कमेंट करा. आणि चॅनलला ज्यानं कोणी सबस्क्राईब केलं नसेल पूजाच्या दुनियेला, तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि खूप सारं प्रेम द्या आम्हाला, आमच्या चॅनलला. तर आज काय काय काम करणार आहो आम्ही ते हे तुम्हाला आज दाखवणारच आहे. आम्ही आज सकाळीच घरून निघलो आहे. अक्षरशः रात्रीच मी सगळी तयारी करून ठेवली होती डब्याची. काल आम्ही डब्बासुद्धा आणला नाही, कारण की आम्ही थोडंसं लेट उठलो आणि डब्बासुद्धा आणला नव्हता. तर काल खूप आम्ही वडापाववर पूर्ण दिवस काढला, वडापाव आणि केळांवर. तर आज फायनली काम चालू होणार आहे. तर आजपासून रोज आम्हाला यावं लागेल. तर साहेबांना जोपर्यंत सुट्टी आहे तोपर्यंत येतील ते, त्याच्यानंतर बघू 2-3 दिवस त्यांना जर ड्युटीला जायचं असेल तर मग काहीतरी करावं लागेल, मलाच यावं लागेल, काहीतरी करावं लागेल, बघू आपण. तर तुम्हाला सगळं काही बघायला मिळणार आहे, सगळं टोटली बघायला मिळणार आहे रोजच्या ब्लॉगमध्ये माझ्या. तर छान छान ब्लॉग असे येतील, तर तुम्ही बघा प्लीज.
ये मिस्त्री है.
ये रेस है ना, रेस बीच में करने का, ये रेस बीच में करने का.
सो गाईज, तुम्ही इथे बघू शकता मशीन आलेली आहे आणि कालच्या माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलेलं असेलच की काल मिस्त्रींनी पूर्ण माप वगैरे काढून दिलेलं होतं आणि व्यवस्थितपणे आखून दिलेलं होतं. आणि आम्ही भिंतीच्या साईडला 2 फूट जागा सोडलेली आहे, रोडच्या साईडला आम्ही 1.5 फूट जागा सोडलेली आहे आणि बॅक साईडला सुद्धा आम्ही 1.5 फूट जागा सोडलेली आहे. असं व्यवस्थितपणे माप आम्ही काढून घेतलेलं आहे, म्हणजे समोर जाऊन प्रॉब्लेम वगैरे नको. आणि बॅक साईडला आम्ही 2 फूट जागा सोडली, कारण की आम्हाला पाण्याचा उतार हा बॅक साईडला काढायचा आहे, भिंतीच्या साईडला काढायचा आहे त्याप्रमाणे. आणि प्लास्टर वगैरे मिस्त्रीला करता यावं त्यासाठी मागच्या साईडला जाता यावं त्यासाठी आम्ही 2 फूट जागा तिकडनं सोडलेली आहे. तर इथे मस्त मशीनची पूजा वगैरे करत आहोत. आज आम्हा दोघांना खरंच खूप आनंद होत आहे, तुम्हाला शब्दात सांगूही शकत नाही एवढा आज आम्ही दोघं आनंदात आहोत. कारण की प्रत्येकाचं स्वप्न असते स्वतःचं घर असणं आणि शहरामध्ये एक छोट्याशा गावामधून येऊन शहरामध्ये घर बांधणं हे खरंच खूप मोठी गोष्ट आहे. तसं आम्हा दोघांना आमच्या स्वतःवर खूप प्राऊड फील होत आहे आणि आज आमच्या घराची नीव उभी राहणार आहे, त्यासाठी आज आमच्या घराचा पाया हा आज खोदला जाणार आहे. तर खरंच आम्ही खूप आनंदात आहोत. आज आम्ही जे काही करत आहोत तर हे आम्ही दोघे आमच्या स्वतःच्या कष्टातून, स्वतःच्या मेहनतीने आणि स्वतःच्या हिमतीवर आम्ही हे उभं करत आहोत. त्यामुळे खरंच आम्हा दोघांना स्वतःवर खूप प्राऊड फील होते. आम्हाला घरून कुठल्याही गोष्टीचा सपोर्ट नाही, बिलकुलच सपोर्ट नाही. आमच्या घरी शेती आहे तरीसुद्धा आम्हाला एका पैशाचा किंवा एका दाण्याचासुद्धा आम्हाला सपोर्ट नाही घरून. आम्ही सगळं काही आमच्या हिमतीने, आमच्या कष्टातून आम्ही हे उभं करत आहोत. तर खरंच खूप आनंद होत आहे. स्वतःचं घर शहरामध्ये करणं हे खरंच खूप मोठी गोष्ट आहे. तर भरपूर लोकांना असं वाटत होतं की आम्ही दोघे काहीच करू शकत नाही, कारण की काय असते ना, पुढं जाणार आपण पुढं जात असतो तर आपल्याच जवळचे लोकं असतात की ते आपला पाय खेचतात, आपल्याच घरातले असतात, आपल्याच जवळचे असतात. कारण की नावं ठेवणार हे बाहेरचे लोकं नसतात, आपल्याला अनोळखी लोकं आपल्याला नावं ठेवत नाहीत. आपल्या ओळखीतले, आपल्या जवळचे लोकं असतात तेच आपल्याला नावं ठेवतात. आणि असे लोकं प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, प्रत्येकाच्या घरात असतात. हे कोणी परके नसतात, हे जवळचे लोकं असतात की आपल्याला नावं ठेवत असतात, आपल्याला डिमोटिवेट करत असतात. तर तसंच आमच्या घरातसुद्धा असे लोकं किंवा आमच्या आजूबाजूनं आमच्या नात्यातसुद्धा असे लोकं होते की जे काही आम्हाला नावं ठेवत होते, आम्हाला बोलत होते. म्हणजे अक्षरशः लायकीसुद्धा काढली की आमची काय लायकी, आम्ही काय करू शकतो इथे येऊन. स्वतःला ग्रेट समजणारे लोकं असतात ना की मी करू शकतो, हे काय करू शकतात, दुसऱ्याला खाली लेखणारे लोकं असतात. तर तसेही आमच्या जवळचे लोकं होते की त्यांना आमचं चांगलं बघवत नव्हतं की आम्ही चांगले काही करू शकतो, त्यांच्यापेक्षाही जास्त काही करू शकतो, हे तर त्यांना सहनच होत नव्हतं की आपल्यापेक्षाही वरचं काहीतरी करू शकतात. तर हे तर त्यांना बिलकुलच सहन न होण्याचं गोष्ट होती. त्याच्यामुळे आमचे सगळे लायकी वगैरे काढून बसलेले आहेत. तर ठीक आहे, चला, बोलून दाखवण्यापेक्षा बोलण्यात काही अर्थ नसतात. कुत्रे भुकणारे भरपूर असतात, कुत्रे भुकणारे, तर ते त्यांच्या नादी लागून आपणही कुत्रं व्हायचं नसतं. आपण बोलण्यापेक्षा कृतीतून करून दाखवायचं असतं. आणि मला असं वाटतं की आज हा तोच दिवस आहे की त्यांना चांगली त्यांच्या कानाखाली बसलेली असेल आणि त्यांना त्यांचं उत्तर मिळालं असेल की आम्ही खरंच काय काय करू शकतो हे त्यांना अंदाजा आता लागलेला असेल की त्यामुळे ना खरंच आम्हाला खूप हर्ट झाल्या, बऱ्याचशा काही गोष्टी आम्हाला हर्ट झालेल्या आहेत, घरातल्याच्या असो की बाहेरच्याच्या असो. म्हणजे बाहेरचे म्हणजे काय आपल्या नात्यातलेच असतात तेही लोकं, जे की त्यांनी आम्हाला भरपूर काही बोललेले आहेत. तर ठीक आहे, आता तर सुरुवात आहे, याच्यापुढं तुम्ही बघा काय काय करतोय आम्ही आणि काय काय करू शकतोय. तुम्ही अंदाजा नाही लावू शकणार ना, ह्या गोष्टी आम्ही करून दाखवणार, अस्तित्वात बोलून दाखवत नाही आम्ही, कारण की तुमच्यासारखे आम्ही कुत्रे नाही आहे बोलायला भुकायला. तर आम्ही करून दाखवणार आहे आणि आमच्या कृतीतून तुम्हाला असे तुमच्या कानाखाली वाजवणार आहे ना, तर हे तुम्ही बघत राहणार. हा माझा शब्द आहे, कारण की खूप सहन केला आम्ही. आता वेळ आलेली आहे उत्तर देण्याची आणि ते बोलून न देता कृतीतून करून उत्तर आम्ही देणार आहोत. तर तुम्ही बघत राहा आणि जळत राहा. सो गाईज, तुम्हाला सगळं काही माझ्या ब्लॉगमध्ये कळणार आहे, बघायला मिळणार आहे. तर तुम्ही माझे ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, कारण की ब्लॉग आता माझे कंटिन्यू येत राहतील. तर खूप सपोर्ट करा गाईज आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट करा. तर तुम्ही इथे बघू शकता मुरुम हा भरपूर निघालेला आहे. तर इथे आम्ही लेवल करून घेत आहोत समोर, कारण की चारी बाजून आपला पाया खोदलेला आहे, मधामध्ये दोन ढीग लागलेले आहेत मोठे मोठे आणि हा समोर मुरुम जास्त झालेला आहे तर समोर टाकलेला आहे, कारण की आपल्याला घर बांधल्यानंतर समोर पत्र्याचा शेड मारायचा आहे, त्यासाठी समोर वट्टा वगैरे येणार आहे. तर तिथेही मुरुम आपल्याला लागेल, म्हणजे वट्टा उंच घ्यायचा आहे तर तिथेही मुरुम लागेल, त्यासाठी आम्ही मुरुम समोर लेवल करून घेतलेला आहे. आणि मुरुम निघालेला आहे खोदल्यानंतर, कारण की माती निघालेली नाही आहे, खाली मुरुम आहे. तर मुरुम आम्ही, तुम्ही माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये बघितलेलं असेल की आम्ही आधी मुरुम 2 गाड्या मागवलेला होता, एक गाडी 4 बरासची होती, तर म्हणजे असा एकूण 8 बरास मुरुम आम्ही मागवलेला होता आणि तिथं आमचा खरंच खूप मोठा लॉस झाला. आधी आम्हाला पत्राच्या 2 रूमा काढायच्या होत्या, त्यामुळे तो मुरुम मागवला गेलेला होता आणि आता आमचा प्लॅन चेंज झालेला आहे. आता आम्हाला पक्कं घर बांधायचं आहे. आम्ही 2 प्लॉट घेतलेत, एका प्लॉटमध्ये आम्हाला राहण्यासाठी घर बांधायचं आहे आणि समोर चालून आम्हाला एका प्लॉटमध्ये बांधकाम चालू करायचं आहे. तर ते खूप मोठं बांधकाम राहणार आहे, त्यासाठी आम्हाला इथं स्थायिक व्हावं लागेल, कारण की जाणं येणं करू शकत नाही. आणि परत प्लस आम्ही आत्ता सध्या भाड्याने राहतो, तर ते भाडेसुद्धा आमचं 10,000 रुपये एक्स्ट्रा जात आहे, तर तेही आमची बचत होईल. त्यासाठी आम्ही इथंच येण्याचा निर्णय घेतला आणि इथंच आम्ही आता शिफ्ट होऊ, कारण की समोर चालून बांधकाम चालू झाल्याच्या नंतर आमचं इथं सामानावर लक्ष राहील, कारण की भरपूर सामान येणार आहे, बांधकाम खूप मोठं आहे ते.
दुसऱ्या गुंठ्यामधलं. तर त्यासाठी आम्हाला इथं लक्ष ठेवावं लागेल. त्यासाठी आम्ही इथं राहण्यासाठी पहिले घर बांधणार आहोत आणि राहण्याची सोय झाली तर इथं शिफ्ट होणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता टॉयलेटच्या टाकीचं काम आता चालू आहे. इथं 5 फुटाचा खड्डा खोदत आहे मशीन, कारण की इथे टॉयलेटची टाकी बनवायची आहे आपल्याला. इथं बाथरूम आणि टॉयलेट येणार आहेत, तर त्यासाठी इथं 5 फुटाचा खड्डा आपल्याला खोदावे लागणार आहे. तर याच्यातून सुद्धा भरपूर मुरूम निघणार आहे, कारण की खूप म्हणजे खाली मुरुमच आहे, माती नाही आहे, बिलकुल मुरुमच आहे. तर खूप मुरूम झालं म्हणजे निघलेला आहे. आणि आता हा एवढा मुरूम कसा पसरवायचा, कुठं पसरवायचा, खरंच खूप टेन्शन आलेलं आहे, कारण की हा खूप जास्त झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला 5 फूट वॉटरप्रूफ टॉयलेटचं टाकं बनवायचं आहे. तर गाईज तुम्ही बघू शकता चारही बाजूने आपला पाया खोदून झालेला आहे आणि टॉयलेटचा खड्डासुद्धा आता झालेला आहे 5 फुटाचा आणि केवढे मोठे मोठे मुरमाचे ढीगसुद्धा लागलेले आहेत. तर आता हा आपला पाया आपल्याला भरायचा आहे दगडाने, कारण की तुम्हाला जसं की मी सांगितलं की आपलं हे टेम्परवारी घर राहणार आहे 5-6 वर्षासाठी, समोर आपलं बांधकाम चालू होणार आहे. तर त्यामुळे आम्ही पिलरचं न करता आम्ही दगडाचं बांधकाम करत आहोत खाली. तर इथे काम झालेलं आहे आणि हे जे मुरुम आहे हा पसरून घेतलेला आहे, समोरचा ढीग पसरून घेतलेला आहे, मधातले ढीग तसेच आहेत दोन्ही पण, आणि समोरचा ढीग पसरून घेऊन खाली समोर आपण लेवल करून घेत आहे. तर त्यासाठी हे इकडं खूप जास्त म्हणजे समोर गेलेला होता मुरुम, त्यासाठी ते उचलून आम्ही खड्ड्याच्या बाजूच्या साईडला आम्ही टाकायला सांगितलं, भिंतीच्या साईडला तिथं लेवल असं करून घेण्यासाठी आम्ही त्यांना सांगितलं की इथं लेवल करून द्या आम्हाला, पूर्ण असं प्लेन करून द्या. तर हे काम आता चालू आहे. तर तुम्ही बघू शकता आपला मुरुम हा समोरचा पूर्ण प्लेन झालेला आहे आणि खड्डा वगैरे झालेला आहे, पाया पण झालेला आहे आणि मधातला जो आपल्याला रूम काढायचे आहेत दोन, त्याच्या मधातला राहिलेला आहे ढीग पसरवायचा, तर ते आपल्याला पूर्ण पाया भरल्याच्या नंतर आपल्याला पसरवायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आता JCBचं काम ऑलमोस्ट झालेलं आहे. तर गाईज सकाळी मशीन 9:40ला चालू झाली होती, तर आता 10:50 होत आहेत, म्हणजे 1 तास 10 मिनटं होत आहे. इथं एका तासाला 1000 रुपये घेते मशीन. तर आता इथं एक 10 मिनटं आपले एक्स्ट्रा झालेले आहेत आणि आता मशीनचं कामसुद्धा झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
सावलीशिवाय काही खरं नाही.
हाय गाईज, बघू शकता आमची हालत काय झाली. बघा, जेवण केलं आम्ही, गाडी लावली आम्ही झाडाखाली आणि जेवण केलं आणि इथं अंग टाकलं गाडीमध्ये. ऊन आहे भयानक बाहेर.
आत्ताच एवढं ऊन आहे तर उन्हाळ्यात कसं होईल आपलं?
बेकार हालत आहे. घर बांधणं सोपी नाही, प्रत्येकाकडून होत नाही घर बांधणं. त्यानंच बांधावं ज्याच्या मनगटात आहे जोर, त्यानंच बांधून दाखव घर. आयुष्य जाते घर बांधायला. खूप बेकार हाल चालू आहे आमचे. आताच आम्ही जाऊन आलो मार्केटमधून, पाईप आणला. उद्या बांधकाम चालू होणार आहे, पाईप लागेल आम्हाला. भरपूर बेकार हाल चालू आहे, गरम होत आहे खूप जास्त. मस्त झाडाखाली गाडी लावली, थोडं इथं थंडावा आहे. प्लॉटच्या तिथं काहीच नाही, झाड नाही, काही नाही. रोडवर लावली गाडी, रोडवर जेवण केलं. बेकार आहे.
सो गाईज, तुम्ही बघू शकता रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि आता आम्ही घरी निघालेलो आहोत. तर ही वेळ झालेली आहे. आता आमचे सगळे कामं झालेले आहेत, कारण की उद्या बांधकाम चालू होणार आहे. तर पाण्याची पाईपलाईन वगैरे आम्ही जोडून दिलेली आहे. तर उद्या सकाळीच यायचं आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग हा कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. आणि ज्यांनी कोणी पूजाच्या दुनियेला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन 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 सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन दाबा. चला आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.